तुम्ही कधी सूर्याकडे पाहिलं आहे का? तो रोज उगवतो, संध्याकाळी मावळतो. पण तुम्हाला माहीत आहे का, त्या छोट्या वाटणाऱ्या गोलामागे किती भव्य जग आहे? आपली पृथ्वी सूर्याच्या तुलनेत अगदी छोटा ठिपका आहे. विज्ञान सांगतं, सूर्य हा पृथ्वीपेक्षा तब्बल 13 लाख पटीनं मोठा आहे. म्हणजे काय, तर 13 लाख पृथ्व्या सूर्याच्या आत मावू शकतात. आता कल्पना करा, जर सूर्य फुटबॉल एवढा असेल तर पृथ्वी मटाराच्या दाण्या एवढी असेल. एवढं अंतर असूनही सूर्याचे किरण आपल्यापर्यंत फक्त 8 मिनिटात पोहोचतात. होय, प्रकाशाचा वेग इतका जबरदस्त आहे, 3 लाख किलोमीटर प्रतिसेकंद. सूर्य म्हणजे एक जिवंत आग आहे. त्याच्या आत सतत हायड्रोजन आणि हेलियमचं फ्युजन चालतं. ही प्रक्रिया इतकी शक्तिशाली आहे की दर सेकंदाला सूर्य 10 कोटी अणुबॉम्ब ऊर्जा निर्माण करतो. आणि हे लक्षात ठेवा, सूर्य आपल्या आकाशगंगेतील फक्त एकच तारा नाही. आपल्या आकाशगंगेत म्हणजेच मिल्की वेमध्ये सूर्यासारखे 200 अब्ज तारे आहेत. पण आपल्यासाठी महत्त्वाचा तो एक, कारण त्याच्या भोवतीच पृथ्वी फिरते. त्यामुळे आपण जिवंत आहोत. म्हणून पुढच्या वेळी सूर्याकडे पाहाल तेव्हा त्याचं तेज फक्त प्रकाश बघू नका किंवा समजू नका, तो आपल्या अस्तित्वाचं कारण आहे. कारण सूर्य आहे म्हणूनच आपण आहोत आणि तोच खरा जीवनाचा स्रोत आहे. अशाच छान छान व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.